मंडळाच्या पायऱ्यांवर सध्या विरोधकांकडून आंदोलन केलं जात आहे आजच्या अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी ती दृश्य आणि दुसरीकडे छगन भुजबळ यांची त्यांच्या समर्थकांसोबत कार्यकर्त्यांसोबत जी बैठक सुरू आहे त्याची दृश्य. कालच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधकांनी ईव्हीएमचा मुद्दा घेऊन दिला होता. आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडून. सुशांत, हे सगळे विरोधक पायऱ्यांवर सध्या घोषणा देताना दिसत आहेत. बीडचं Parbhani चं जे प्रकरण आहे त्या संदर्भात सरकारला आजची घेरण्याची तयारी म्हणायची काही?
अच्छा, मराठीबद्दल आस्था असलेले घटक या ठिकाणी कटाक्षाने येतील. तर हा विषय.
तर हे होते राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, ते या ठिकाणी पोहोचले होते. त्यांनी या ठिकाणी.
ही दृश्य आपण बघतो एकीकडे नागपुरातली, जिथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि विरोधक विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलन करतायत, सरकार विरोधात घोषणा देत आहेत, तर दुसरीकडची दृश्य राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची. नुकतंच त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. अनेक घडामोडी खरं तर राष्ट्रवादीच्या गोटात सध्या घडतात असं म्हणायला हरकत नाही आणि त्या दृष्टीनं आता नेमकं काय या पुढच्या काळात घडतंय हे पाहावं लागेल. ही सध्या विरोधकांकडून विधिमंडळाच्या पायऱ्यांवर केली जाणारी आंदोलनादरम्यानची फलकबाजी आपण बघतोय. प्रतिनिधी सुशांत सावंत या संदर्भात आपल्याला तपशील देणार आहेत. सुशांत, फलक जे विरोधकांनी हातात धरलेले आहेत त्याच्यावरून स्पष्टपणे दिसतंय आजचा दुसरा दिवस आहे अधिवेशनाचा, जो Beed आणि Parbhani च्या मुद्द्यावरून वादळी ठरणार असं दिसतंय.
अगदी बरोबर आहे रिद्धी. आपण सकाळीच म्हटल्याप्रमाणे आजचा दिवस जो आहे तो वादळी ठरणार आहे. त्याचं कारण म्हणजे विरोधकांनी कालपासूनच खरं तर मागणी केली होती, राज्यात कायदा सुव्यवस्था राहिली नाही आणि त्याविषयी आम्हाला बोलायला द्या, आणि याचमुळे कुठेतरी विरोधक जे आहेत ते आज आक्रमक दिसत आहेत. Parbhani मध्ये जी हत्या झाली, सरपंचाची डोळे काढून हत्या करण्यात आली त्या विरोधात कुठेतरी विरोधक जे आहेत ते आक्रमक दिसतात आणि आता पायऱ्यांवर जे आहे ते विरोधक आंदोलन आपल्याला यावेळी करताना पाहायला मिळतात. या ठिकाणी आता सगळे महाविकास आघाडीचे सगळे नेते जे आहेत ते या ठिकाणी आंदोलन करतायत आणि कुठेतरी सरकारचा धिक्कार करतायत. Parbhani सारखी घटना जी आहे ते हत्येतील आरोपीचे साक्षीदार असंवेदनशील mahayuti सरकार अशा आशयाचा फलक जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. हत्येतील आरोपीचे साथीदार असंवेदनशील असा कुठेतरी असंवेदनशील mahayuti सरकार असं म्हणतायत.
निश्चित
त्यासोबत पुण्याला वाचवलं, जनतेला फसवलं, वारे वा mahayuti सरकार असे फलक देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
जी जी आणि त्याच्यामुळे आता प्रत्यक्ष अधिवेशनाचं कामकाज सुरू झाल्यानंतर हे सगळे विरोधक कशा पद्धतीने मुद्दे मांडतायत, काय नेमकी भूमिका घेतायत हे अगदी थोड्याच वेळात आपण पाहूच. त्याचे सुद्धा आपण तपशील Pudhari Newsवर निश्चित प्रेक्षकांना दाखवणार आहोत. सध्याची ही दोन दृश्य महत्त्वाची आपण बघतोय. एकीकडे नागपुरातली दृश्य आहेत जे विरोधक विधिमंडळाच्या पायरीवर आंदोलन करतायत अधिवेशनाचं कामकाज सुरू होण्यापूर्वी, फलकबाजी मोठ्या प्रमाणात केली जाते, घोषणा देत आहेत हे सगळे आमदार. तर दुसरीकडचे दृश्य नाशिकमध्ये छगन भुजबळ यांची जी बैठक सुरू आहे, कारण समर्थक पदाधिकारी आणि स्वतः छगन भुजबळ सुद्धा मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज आहेत. तर छगन भुजबळ यांची जी काही नाराजी आहे त्या संदर्भात राजकीय वर्तुळात काही प्रतिक्रिया उमटल्यात, बघूया.
त्याचा रिपोर्ट आलेला आहे आणि त्या रिपोर्टमध्ये शवविच्छेदनामध्ये पोस्टमार्टममध्ये डॉक्टरांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की या सूर्यवंशीचा खून किंवा मृत्यू हा खऱ्या अर्थानं मारहाणीमुळे झालेला आहे. मारहाणीतून तो शॉकमध्ये गेला आणि त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि Beed मध्ये जो खून झालेला आहे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचा, याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक सहभागी आहे. सरकार या दोन्ही ठिकाणी कोणतीही कारवाई करत नाही. सरकार संविधान रक्षण करणाऱ्याचाही खून करतंय, सरकार जनतेचं रक्षण करणाऱ्याचं सुद्धा खून करतंय. आणि या सगळ्यामध्ये Parbhaniमध्ये पूर्णपणे SP आणि कलेक्टर सहभागी आहे, तर Beed मध्ये सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते याच्यामध्ये सहभागी आहे. आणि याच्याविषयी आज महाविकास आघाडीनं आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. सभागृहात सुद्धा आम्ही याच्या आधी हा विषय मांडला आणि पुन्हा सभागृहात हा विषय घेऊन हे गुंडांना पोचणारं सरकार, दहशतवाद्याला पोचणारं सरकार, संविधानाचं रक्षण करणाऱ्याचं मुर्दा पाडणाऱ्याचं सरकार, या सरकारचा आम्ही निषेध व्यक्त केला आहे.
जिस प्रकार Parbhani और Beed में, Parbhani में जो संविधान की घटना हुई थी उसमें जिसने आंदोलन किया था, सूर्यवंशी नामक एक कार्यकर्ता जो बड़ा अच्छा कार्यकर्ता था, जेल में उसकी मृत्यु हुई है। उसका पोस्ट पुलिस जेल में उसकी मृत्यु हुई है, जिसका रिपोर्ट पोस्टमार्टम रिपोर्ट आया है, जिसमें उसको पुलिस ने जिस प्रकार बेरहमी से मारा था उसके वजह से वो शॉक में गया और उसमें उसका मृत्यु हुआ। इसका मतलब इसको मारहानि हुई, इसकी वजह से इसका मृत्यु हुआ, ये स्पष्ट है। उसी प्रकार Beed में जिस प्रकार देशमुख नामक सरपंच का कत्ल किया गया, जिसमें राष्ट्रवादी कांग्रेस अजीत दादा गुट के कार्यकर्ता है, वाल्मिक कराड़ नाम का एक नेता जो धनंजय जी मुंडे इनका नजदीकी नेता है, उसका उसमें सहभाग है। इस प्रकार भले Beed की घटना हो, बड़े Parbhani की घटना हो, इसमें सरकार डायरेक्ट जिम्मेदार है, इन्वॉल्व है और इसके लिए महाविकास आघाड़ी ने आज आंदोलन की भूमिका ली है। बोलना Parbhani, बोलना Parbhani के विधायक है हमारे राहुल पाटिल, वो भूमिका रखेंगे।
जिस तरह का संविधान का अपमान Parbhani में हुआ है और एक युवक जो कि LLB कर रहा था बच्चा, सोमनाथ जिनका नाम था, उनका आपने देखा होगा पोस्टमार्टम रिपोर्ट आ चुका है। पोस्टमार्टम में मल्टीपल इंजुरीज उसको बताई गई है, शॉक के बाद मल्टीपल इंजुरीज और उसके बाद उसकी डेथ हुई है।
सर पे
और जिस तरह का उसको पुलिस स्टेशन में मारा गया है, मल्टीपल इंजुरीज बताई गई है, तो इससे ये साबित होता है कि पुलिस ने उसको इस तरह से बेरहमी से पीटा है कि उसकी मृत्यु हो चुकी है। आपने देखा होगा Beed में भी जिस तरह एक सरपंच का मर्डर हुआ है, तो न्याय व्यवस्था का पूरा इस राज्य में बोझ 12 बज चुका है। जिस तरीके का Parbhani और Beed में घटना हुई है, इसके हम सब मिलके विरोधी पक्ष नेता और सब उसका निषेध करते हैं और आने वाले समय में सरकार को इसका जवाब देना पड़ेगा। जिस तरह का मृत्यु Parbhani में भी एक बच्चे का हुए वाला है और ये पूरे मुद्दे हम हाउस में लेने वाले हैं।
लेने वाले विषय।
जब तक इसके ऊपर कार्रवाई नहीं होती, Parbhani के ऊपर जिस तरह के SP हो या पुलिस अधिकारी हो, पुलिस स्टेशन के इंचार्ज के ऊपर जब तक कार्रवाई नहीं होती है, जब तक वो बरतरफ नहीं होता है, डिसमिस नहीं होता है, तब तक सदन नहीं चलने देने की हमारी भूमिका रहेगी।